आज आपण एका चरित्र अभिनेत्रीची जीवनप्रवास पाहणार आहोत. ती अभिनेत्री म्हणजेच दिग्गज अभिनेत्री सुलोचनाबाई. भारतीय चित्रपटसृष्टीमधील सुलोचना दिदींचा प्रवास तब्बल 7 दशकांचा आहे. त्यांनी मराठी, हिंदी, दक्षिण चित्रपटामध्ये अभिनयाचा ठसा उमटवला. तसेच धर्मेंद्र, अमिताभ बच्चन, दिलीप कुमार, देवानंद अशा भल्या भल्या सुपरस्टारच्या आईच्या भूमिकेमध्ये आपण त्यांना बऱ्याचदा पाहिलं. त्यांचा जन्म 30 जुलै 1928मध्ये कर्नाटकच्या बेळगाव जिल्ह्यातील खडकलाट या गावामध्ये झाला. सुलोचनाबाईंचे वडील महाराष्ट्रातील कोल्हापूर संस्थानामध्ये दरोगा म्हणून काम करत होते. सुलोचनाबाईंचं प्राथमिक शिक्षण गावातल्याच एका प्राथमिक शाळेमध्ये झालं, पण त्यांना शिक्षणाची काही फारशी आवड नव्हती. त्यांच्या गावातील दर्ग्यामध्ये दरवर्षी उरूस भरायचा. त्यावेळी जत्रेमध्ये तमाशा, नाटक असे चित्रपटांचे खेळ व्हायचे. ते खेळ मात्र त्या आवडीने पहिल्या रांगेत बसून पाहायचे, पण नंतर आपलं हेच विश्व असेल याची त्यांना जाणीव देखील नव्हती. सुलोचना दिदींचे आई-वडील लहानपणीच गेले. त्यानंतर मात्र त्यांना सांभाळणारं कुणी नव्हतं. मग ते मावशी आणि आपल्या भावासोबत वडिलांच्या एका वकील मित्राकडे राहिले. त्यावेळी तेथे वकील मित्राकडे त्यांचे नामांकित निर्माता दिग्दर्शक मास्टर विनायक यांच्याशी भेट झाली व त्यांनी त्यांना कोल्हापूरमधील प्रफुल्ल पिक्चर्स या कंपनीमध्ये काम करण्याची संधी दिली. परंतु लवकरच ही कंपनी मुंबईला गेली. त्यामुळे दिदींनी मुंबईला जाण्यास नकार दिला आणि पुढे त्यांनी भालजी पेंढारकर यांच्या जयप्रभा स्टुडिओमध्ये काम सुरू केले. जयप्रभा स्टुडिओ त्यावेळेस ऐतिहासिक व धार्मिक चित्रपटांसाठी प्रसिद्ध होता. तिथे सुलोचना दिदी खऱ्या अर्थाने चित्रपटात काम करायला शिकल्या. भालजी पेंढारकर स्वतः त्यांना तलवारबाजी आणि घोडेस्वारी शिकवायचे. याआधी मास्टर विनायक यांचा चिमुकला संसार या चित्रपटात सुलोचना दिदींनी छोटीशी भूमिका केली होती. 1944मध्ये जयप्रभा स्टुडिओचा महारथी कर्ण आणि वाल्मिकी या चित्रपटामध्ये त्यांनी भूमिका केली. 1947मध्ये प्रदर्शित झालेला सासूरवास या चित्रपटामध्ये त्यांनी मुख्य भूमिकेमध्ये त्या झळकल्या. त्यानंतर त्यांचे बरेच मराठी चित्रपट हिट झाले. साधी माणसं, मराठा तितुका मिळवावा, वहिनीच्या बांगड्या अशा अनेक एकापेक्षा एक हिट चित्रपट त्यांनी मराठी इंडस्ट्रीत दिले. त्या घटनेनंतर सुलोचना दिदींचं पुण्याला आगमन झालं. पुण्यातील मंगल पिक्चर्सच्या जीवाचा सखा यामध्ये त्यांना काम मिळालं. आता त्यांचं बस्तान बऱ्यापैकी बसलं होतं. 1952मध्ये स्त्रीजन्मा तुझी कहाणी हा चित्रपट जबरदस्त हिट ठरला. तोच हिंदीमध्ये रिमेक केला औरत तेरी यही कहाणी. यामध्येही दिदींना साईन करण्यात आलं. या निर्णयामुळे त्यांनी पुणे सोडून मुंबईला यावं लागलं.
यामध्ये त्यांनी भारतभूषणसोबत काम केलं. तो 1954मध्ये तो चित्रपट देखील हिट ठरला. हिंदीमध्ये त्या नावाजल्या गेल्या. परंतु यानंतर त्यांनी केलेला काही चित्रपट <clears throat> अयशस्वी ठरले. मात्र धार्मिक चित्रपटांचा शिक्का त्यांच्यावर बसला. हे एक प्रकारे त्यांचे नुकसानच होते. 1959मध्ये सुलोचनाबाईंच्या करिअरमध्ये आणखी एक वळण आलं, ते सुजाता या चित्रपटामुळे. विमल राय यांनी त्यांना या चित्रपटात आईचा रोल दिला होता. वयाच्या तिशीतच आपण आईचा रोल करावा या दुविधेत त्या अडकल्या. पण दिदींच्या मैत्रिणी दुर्गा खोटे आणि ललिता पवार यांनी त्यांना सल्ला दिला की इंडस्ट्रीमध्ये जर लांब पल्ल्याचा प्रवास करायचा असेल तर तू या भूमिका स्वीकार, आणि त्यांनी त्यांचा सल्ला ऐकला. सुजाता चित्रपट हिट ठरल्यानंतर सुलोचना लाटकर हे हिंदी चित्रपटातील एक कॅरेक्टर आर्टिस्ट म्हणून एक मोठं नाव ठरलं आणि त्या कामामध्ये अधिकच व्यस्त झाल्या. त्यानंतर त्याने दिल देके देखो, आई मिलन की बेला, आए दिन बहार के, नई रोशनी, संघर्ष, दुनिया, आदमी, साजन, जॉनी मेरा नाम, कटी पतंग, कसोटी, प्रेम नगर, कोरा कागज, संन्यासी, गंगा की सौगंध, मुकद्दर का सिकंदर, क्रांती, अंधा कानून, खून भरी मांग अशा अनेक चित्रपटांची त्यांच्याकडे रांगच लागली. या सर्व चित्रपटामध्ये एक चरित्र अभिनेत्री म्हणून त्या पडद्यावर झळकल्या. सोबत मराठी चित्रपटातही त्यांचं काम चालूच होतं. सुलोचना दिदींच्या 7 दशकांच्या प्रवासामध्ये त्यांनी तब्बल 500हून अधिक चित्रपट केले. यामध्ये 150हून अधिक मराठी आहेत तर काही दाक्षिणात्य आहेत. 1999मध्ये त्यांना पद्मश्री पुरस्कार देण्यात आला, तर महाराष्ट्र भूषण पुरस्कार व दादासाहेब फाळके पुरस्कारानेही त्यांना सन्मानित करण्यात आले. दुर्दैवाने आज सुलोचना दिदी काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. मात्र भारतीय चित्रपटसृष्टीतील एका अभिनय समृद्ध युगाचा अंत झाला असला तरीही कधी बहीण, कधी वहिनी तर कधी आईच्या भूमिका साकारून एक चरित्र अभिनेत्री म्हणून त्यांनी पडद्यावर त्यांचा आदर्श असा ठसा उमटवला आहे, जो कधीही पुसता येणार नाही. असा होता श्रेष्ठ अभिनेत्री सुलोचना लाटकर यांचा जीवनप्रवास. तुम्ही यांचे चित्रपट पाहिले आहेत का? कमेंटमध्ये नक्की सांगा.